Audio Jungle. Audio Jungle.
माना हद्दीतील बालविवाह थांबविण्यात यश. प्राप्त माहितीनुसार महिला व बाल विकास मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत बालकांच्या मदतीसाठी चोवीस तास चालणारी राष्ट्रीय आपत्कालीन सेवा चाइल्ड हेल्पलाईन दहा अठ्ठ्याण्णववर सकाळी साडे नऊ वाजताच्या सुमारास प्राप्त माहिती प्राप्त झाली की माना पोलीस स्टेशनच्या एका हद्दीत एका गावामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील एका अल्पवयीन बालिकेचा बालविवाह होणार असल्याची माहिती त्यांना मिळाली. याबाबत माहिती बाल कल्याण सभापत समिती व जिल्हा बाल संरक्षण कक्ष अकोला यांना देऊन तात्काळ चाइल्ड लाईन समन्वयक हर्षाली गजभिये आणि असेस टू जस्टिस प्रकल्पाचे जिल्हा समन्वयक शंकरजी वाघमारे यांनी माना पोलीस स्टेशन गाठले व पोलीस निरीक्षक सुरज सुरोशे यांच्याशी बालविवाह थांबवण्याबाबत चर्चा करून लगेच ठाणेदार यांनी लग्नस्थळ गाठले. तेव्हा लग्नाची पूर्णतः तयारी झाली होती. वधू मंडप सजला होता. तसेच जवळपास शंभर ते दोनशेहून अधिक वऱ्हाडी पाहुणे जमले होते. त्याचप्रमाणे जेवणाची व्यवस्थासुद्धा पूर्ण झाली होती. परंतु जेव्हा त्या ठिकाणी संबंधित यंत्रणा पोहोचली तेव्हाच त्यांचे धाबे दणाणले. बालिकेला तिच्या आई व वडिलांनी सोबत घेऊन त्या ठिकाणावरून पळ काढला. नवरदेवाकडील सर्व मंडळींना बालविवाह कायद्याअंतर्गत दोन हजार सहा बद्दल माहिती दिली. मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मुलीचे लग्न करता येत नाही असेही त्यांनी सांगितले व सर्वांचे समुपदेशन केले. त्यानंतर बालविवाह प्रतिबंध अधिकारी, ग्रामविकास अधिकारी भगत यांनी वधू व वराकडील आई वडिलांच्या नावे नोटीस काढून बालिकेला सह माननीय बाल कल्याण समिती अकोला येथे उपस्थित राहण्याची नोटीस बजावली. मुलीला व मुलाला व सर्व नातेवाईकांना बाल कल्याण सभापती समिती अकोला यांच्या समक्ष सादर करण्यात आले. बालकल्याण समितीने मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लग्न न करण्याचे हमीपत्र बालिकेचे व मुलाच्या आईवडिलांकडून हमीपत्र लिहून घेतले. त्यावेळी ग्राम सचिव, सरपंच, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका यांची साक्ष घेण्यात आली. बालविवाह थांबविण्यासाठी मार्गदर्शन जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी गिरीश पुसतकर, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी राजू लांडुलकर यांचे लाभले. बालविवाह थांबविण्यासाठी मोल मोलाचे कार्य चाइल्ड हेल्पलाईन.
समन्वयक हर्षाली गजभिये, असेस टू जस्टिस प्रकल्प I S W S H जिल्हा प्रकल्प समन्वयक शंकर वाघमारे, पोलीस निरीक्षक सूरज सुरोशे, सहकर्मी संदीप सरोदे, जावेद खान यांनी मोलाचे सहकार्य केले. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्यांसाठी यू टी व्ही न्यूजला लाईक व सबस्क्राईब आणि शेअर करा.
माय बापाचं ते लेखन स्वप्न काय आहे? हा.
मी शंकर वाघमारे, जिल्हा प्रकल्प समन्वयक, बालविवाह मुक्त भारत अभियान ॲक्सेस टू जस्टिस प्रकल्प I S W S Akola अंतर्गत आपणास सांगू इच्छितो की आम्हाला काल अ, बालविवाह मो- माना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक अल्पवयीन बालिकेचा बालविवाह होणार असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार चाइल्डलाईनच्या समन्वयका हर्षाली गजबे व मी स्वतः माना पोलीस स्टेशनला गेलो व तेथील पोलीस निरीक्षक यांना भेटून सदर बालविवाह थांबवण्यासाठी अ, प्रोस चर्चा केली. त्यानंतर लग्नास्थळी गेलो असता तिथून जवळपास दोनशेच्या वरती वराट मंडळी जमले होते. तसेच अ, लग्नाची सर्व सामुग्री तयार होती. वर पंडितसुद्धा तिथं हजर होते. त्यानंतर तिथे गेले असता अशी माहिती प्राप्त झाली की जसं आम्ही पोहोचलो तिथून अ, मुलीच्या आईवडिलांनी मुलीला तिथून तिथून पळ काढला. परंतु अ, बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहाच्या अंतर्गत सर्व वराट मंडळी आणि वधूकडील सर्व मंडळींना आम्ही बा त्याच्याबद्दल माहिती दिली आणि जो होणारा बालविवाह होता तो थांबवण्यात आला. त्यानंतर ग्रामसचिव यांच्याकडून जे संबंधित वराट मंडळी होते, मुलीचे आईवडील यांना एक अ, समज जारी केला की आपण बालकल्याण समिती अकोला येथे हजर राहावे आणि अ, नंतर बालकल्याण समितीला सर्व वराट मंडळी हजर झाली आणि त्यांच्या एकूण बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहाच्या अंतर्गत एक हमीपत्र लिहून घेण्यात आले की मुलीचे अठरा वर्ष होईपर्यंत आम्ही लग्न करणार नाही. सदर जी कारवाई अ, लग्न थांबवण्याची करण्यात आली त्यामध्ये आम्हाला मोलाचं मार्गदर्शन जिल्हा महिला बाल विकास अधिकारी गिरीश पुसदकर साहेब तसेच बा अ, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी राजेश लाडोलकर यांचे लाभले व मोलाचं सहकार्य आम्हाला याच्यातली बालकल्याण समिती तसेच पोलीस यंत्रणा यांचे सर्वांचे लाभले. आम्ही तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो की दिवसेंदिवस बालविवाहाचे प्रकरण आमच्याकडे येत आहे. त्याकरता सदर बालविवाह थांबवण्यासाठी मुलीचे अठरा वर्ष परिपूर्ण असणं आवश्यक आहे आणि मुलाचं एकवीस वर्ष परिपूर्ण असणं आवश्यक आहे. पण अठरा वर्ष कमी किंवा एकवीस वर्ष जर कमी कुठेही तुम्हाला असं बालविवाह होत असताना आढळला तर तुम्ही राष्ट्रीय आपत्कालीन सेवा चाइल्ड लाईन दहा नऊ आठ यावर संपर्क घेऊन माहिती देऊ शकता. धन्यवाद.